मित्रांनो, कधी विचार केला आहे का, आपण प्रेमात पडलो की आपल्या मेंदूत नेमकं काय घडतं? आपलं हृदय जरा धडधडतं, चेहऱ्यावर हसू आपोआप येतं आणि आपल्याला एक वेगळीच ऊर्जा जाणवते. पण हे सगळं खरं तर आपल्या मेंदूमध्ये घडणाऱ्या केमिकल्समुळे होतं. पहिला भाग, प्रेम म्हणजे हार्मोन्सचा खेळ. प्रेमात पडल्यावर आपल्या मेंदूमध्ये वेगवेगळी रसायनं, केमिकल्स तयार होतात. यामध्ये मुख्य आहेत डोपामाइन, यालाच हॅपी हार्मोन्स म्हटलं जातं. हेच आपल्याला एखाद्या व्यक्तीला भेटल्यावर किंवा त्याचा विचार करताना आनंद देतं. ऑक्सिटोसिन, याला लव हार्मोन म्हणतात. हे जास्त करून स्पर्श, मिठी किंवा जवळीक झाली की स्रवायला लागतं. सेरोटोनिन हे आपल्या मूडवर कंट्रोल ठेवतं, पण प्रेमाच्या सुरुवातीच्या काळात याची पातळी थोडी कमी होते. त्यामुळे आपल्याला सतत त्या व्यक्तीबद्दल विचार जाणवतो, आपण त्याबद्दल विचार करतो. दुसरा भाग, का वाटतं वेगळं? प्रेमात पडल्यावर मेंदू रिवॉर्ड सिस्टीम म्हणजे सक्रिय होतो. म्हणजेच जसं आपल्याला चॉकलेट खाल्ल्यावर किंवा एखादं मोठं यश मिळाल्यावर आनंद मिळतो, तसाच आनंद त्या व्यक्तीच्या भेटीतून मिळतो. म्हणूनच आपण त्या व्यक्तीकडे वारंवार ओढले जातो. अभ्यास सांगतो की प्रेमात असताना आपल्याला मेंदूतील ॲक्टिव्हिटी ड्रग्ज घेतल्यासारखीच दिसते. म्हणूनच प्रेमाला नॅचरल ॲडिक्शन असं म्हणतात. तिसरा भाग, प्रेम आणि शारीरिक बदल. प्रेमात पडल्यावर हृदयाची धडधड वाढते, कारण ॲड्रेनालाईन जास्त प्रमाणात स्रवायला लागतं. हात थोडे थरथरू शकतात, तोंड कोरडं पडू शकतं आणि अचानक घाम येऊ शकतो. याशिवाय आपलं लक्ष केंद्रित करणं कठीण होतं, कारण मेंदू सतत त्या व्यक्तीबद्दल विचार करण्यात व्यस्त असतो. चौथा भाग, दीर्घकाळाचं प्रेम. सुरुवातीच्या प्रेमात डोपामाइन आणि ॲड्रेनालाईन जास्त असतं, म्हणूनच ते फेज थोडा वेडसर आणि एक्सायटिंग असतो. पण वेळेनुसार ऑक्सिटोसिन आणि व्हॅसोप्रेसिन वाढतात, जे दीर्घकाळाचं नातं टिकवायला मदत करतात. म्हणूनच सुरुवातीची क्रेज कमी झाली तरी नातं घट्ट होतं. निष्कर्ष, तर मित्रांनो, प्रेम ही फक्त भावना नाही, तर आपल्या मेंदूत घडणारे एक भन्नाट रसायनाचा खेळ आहे. म्हणूनच आपण प्रेमात पडलो की जग जास्त सुंदर वाटतं आणि त्या व्यक्तीशिवाय आयुष्य अपूर्ण वाटू लागतं. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून सांगा पहिल्यांदा प्रेमात पडल्यावर कसं वाटलं होतं आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.